जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा अतिशय ताजा आणि महत्त्वपूर्ण सर्वे, दिवाळीनंतर तात्काळ घेतला गेलेला सर्वे. यानंतर एक नोव्हेंबरला महाविकास आघाडीची सर्व पक्षांची जी मोर्चाची तयारी, त्या पार्श्वभूमीवरती मुंबईतून घेतलेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा ताजा सर्वे. कोणाला बसणार जोरदार फटका तर कोण येणार महापालिकेत किंग म्हणून पुढे? मित्रांनो, सविस्तर घेतलेला आढावा बघूया. सविस्तर जागांसह पक्षांची नावं. पहिला पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती मिळणार जागा? काँग्रेस आता सध्या मुंबईमध्ये स्वबळावरती निवडणूक लढवणार असल्याचं सध्या दिसतंय. स्वबळाचा नारा देत काँग्रेसने मुंबईचं रणशिंग फुंकल्याची देखील महत्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे महाविकास आघाडी देखील सध्या एकत्र लढणार नाही, हाच यातून आलेला सर्वात मोठा संदेश पुढे दिसतोय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपला टक्कर देण्यासाठी काँग्रेस मुंबईतील आपल्या जवळजवळ शंभर जागांवरती निवडणुका लढवणार असल्याची महत्वाची अपडेट आहे. इतर जागांवरती मैत्रीपूर्ण लढत महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंची होईल. काँग्रेसला मुंबईत जवळजवळ तेवीस ते सत्तावीस जागा मिळतील, हा या घडीचा सर्वात मोठा सर्वे मुंबईतून समोर येत आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष येतोय अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कोणत्याही प्रकारचं वर्चस्व नसल्याचं सध्या तरी जाणवत आहे. गेल्या वीस वर्षांपासून सगळे राष्ट्रवादीचे नेते महाराष्ट्राच्या सत्तेवर जरी असले तरी देखील मुंबई महानगरपालिकेतील सत्तांतरामध्ये राष्ट्रवादीचा वाटा न नाहीसा असल्याचं आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद शरद पवारांची असो किंवा अजित पवारांची असो नगण्य असल्याचं आपल्याला जाणवत आहे. परंतु या निवडणुकीमध्ये सर्वात मोठी ताकद अजित पवारांनी लावली असल्यामुळे इथे अजित पवारांना किती जागा मिळणार हा देखील महत्वाचा प्रश्न होता. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चार ते सहा जागा मिळतील हा मुंबईतील मोठा सर्वे समोर येत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय ते म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सध्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं स्थान निर्माण झालंय, परंतु अजित पवार त्यांच्या पक्षातील बड्या नेत्यांना फोडण्यात व्यस्त असल्याचं सध्या तरी जाणवतंय. मुंबईमध्ये शरद पवारांची ताकद जरी कमी असली तरी देखील उद्धव ठाकरे आणि मनसे दोघांना एकत्रित निवडणुका लढवल्यामुळे शरद पवारांना इथे फायदा होऊ शकतो, ही या घडीची मोठी अपडेट सध्या मुंबईतून येते. मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू आणि शरद पवार एकत्र निवडणुका लढवणार असल्याचं यावरून तरी सध्या जाणवत आहे. त्यामुळे मुंबईत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार हा महत्वाचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाच ते सात जागा मिळतील. पाच ते सात, अजित पवारांपेक्षा जास्त जागा मिळतायत. पुढचा पक्ष येतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना. जरी उद्धव ठाकरे राज ठाकरे युतीमध्ये लढत असले तरी मनसेला किती जागा हा महाराष्ट्राचा प्रश्न सगळ्यांसमोर होता. मग मुंबईमध्ये जरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढले तरी मनसेची ताकद किती मुंबईमध्ये हा महत्वाचा मुद्दा होता. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईमध्ये यावेळेस किती जागा मिळतील, मुंबईचा महा महापौर मनसेचा होईल की ठाकरेंचा होईल की शिंदेचा आणि भाजपचा, याच्यामध्ये चुरस लागली असतानाच इथे मात्र मुंबईत ठाकरेंची ताकद खूप महत्वाची म्हटल्याचं बोललं जात आहे. मुंबईमध्ये ठाकरे ब्रँडला हरवणं सहजासहजी शक्य नसल्याचं देखील सगळे राजकीय जाणकार आपलं मत स्पष्टपणे व्यक्त करू लागलेत. त्यामुळे मुंबईमध्ये मनसेला किती जागा मिळणार हा महत्वाचा प्रश्न सर्वसामान्य मराठी माणसाला मुंबईतून वारंवार पडत असतो. तर बघूया मनसेला मुंबईत किती जागा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईमध्ये सव्वीस ते एकतीस जागा मिळतील. ही मुंबईतील सर्वात मोठी अपडेट सध्या तुमच्या समोर येते मित्रांनो. मुंबईमध्ये मनसेला चांगलं यश मिळताना दिसतंय. पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. बीजेपीला मुंबईमध्ये किती जागा मिळतील? दिवाळीनंतर झालेल्या या महत्वाच्या सर्वेनंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढल्यानंतर भाजपला याचा तोटा सहन करावा लागतोय का, हा देखील तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी सगळ्या नेत्यांना कामाला लावून मुंबई महापालिका हातात घ्यायची अशी ध्येय उद्दिष्ट समोर ठेवून कामाला लागलेली आहे. एकदा का मुंबई हातामध्ये आली तर पुन्हा मुंबई महापालिका जाणार नाही याची काळजी भाजपा सर्वतोपरी घेत आहे. मग मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी भाजपा अतिशय मोठा खर्च करेल, पैसा ओतेल आणि त्या त्यानुसार उद्धव ठाकरे राज ठाकरेंना चितपट करण्यासाठी सध्या भाजपा खूप मोठा डाव आखत असल्याची मुंबईत जोरदार चर्चा आहे. उत्तर भारतीयांसह गुजराती, जैन आणि मारवाडी मतांना मतांसह मराठी मतदार भाजपकडे आकर्षित करण्यासाठी भाजपा जोरदार प्रयत्न करते. मुंबईत भाजपला मिळत आहेत एकसष्ट ते सदुसष्ट जागा. भाजपला इथे मोठा झटका बसतोय ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे. त्यानंतर पुढचा मित्रांनो पक्ष येत आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईत मोठं यश मिळेल अशी पहिल्यापासूनची सर्वांची धारणा होती, परंतु दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्यांच्या देखील नगरसेवकांना अस्वस्थता वाटू लागली आणि आता आपल्या काही मुंबईत खरं नाही, दोन्ही ठाकरे बंधूंची मतं हीच आपली मतं होती असं म्हणत काही नगरसेवकांनी आता शिंदेगट सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये तीस ते पस्तीस नगरसेवक एकाएकी आता शिंदेची साथ सोडतील अशा प्रकारचं वातावरण सध्या मुंबईमध्ये सुरू झालंय. दोन्ही ठाकरे बंधूंचा फटका एकनाथ शिंदेना देखील जोरदार बसला असल्याचं यावरून तरी पुन्हा एकदा सिद्ध होतंय. त्यामुळे मुंबईत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पन्नासच्या आसपास जागा मिळतील का हा त्यांचा अंदाज होता, परंतु ॲक्च्युअल सर्वे काय सांगतोय, मुंबईमध्ये शिंदेगटच्या साठ ते पासष्ट जागा लढवेल, त्यापैकी त्यांचा किती जागावरती विजय होईल यावरतीच भाजपची सूत्र असतील, भाजपचा महापौर बसेल. परंतु सध्या मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये साधारणतः मुंबईत एकोणीस ते सव्वीस जागा मिळतील हा ताजा सर्वे सांगतोय. शिंदेच्या शिवसेनेला चांगलं यश मुंबईत मिळताना दिसतंय, खूप चांगलं यश म्हणावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पुढे पुढे बघत गेलो तर पुढे उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप महत्वाची भूमिका बजावते. गेल्या वेळेस राज ठाकरे यांच्या मनसेमुळे पस्तीस जागांवरती उद्धव ठाकरेंचे उमेदवार दोन नंबरला होते. त्यामुळे आता राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची ताकद, मुंबईत ताकद जबरदस्त वाढल्याचं बोललं जातंय. गेल्या वेळेस उद्धव ठाकरेंचे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते आणि दोन शहाऐंशी, परंतु आता मात्र राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची मुंबईत वाढल्यामुळे दोन्ही बंधूंना मोठं यश मुंबईत मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार हा सगळ्यांना आवडणारा आणि सगळ्यांच्या हृदयाचा प्रश्न सध्या समोर येतोय. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना आणि मनसेला एकशे अकरा ते एकशे चौदा जागी यश मिळू शकतं हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे स्पष्ट बहुमताच्या काही नगरसेवक लागत असतानाच मनसे उद्धव ठाकरेंना खूप मोठं यश महाराष्ट्रात मिळताना दिसत आहे. हा उद्धव ठाकरेंचा खूप मोठा विजय महाराष्ट्रात म्हणावा लागेल, कारण की सगळं गेल्यानंतर देखील ठाकरेंची ताकद कमी झाली नाही, कमी करता आली नाही. हा उद्धव ठाकरेंचा नवीन बाणा म्हणावा लागेल आणि मराठी मतदारांनी पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना जवळ केल्याचं यावरून तर सध्या शक्य होतंय. मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबईची सूत्र कशी बदलतात ते आपण पाहणारच आहोत. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे यांची ताकद मुंबईमध्ये खूप असल्याचं जाणवतंय. मुंबईत निवडणुका सुरू झाल्यानंतर सूत्र बदलतील, सूत्र फिरतील, काही नगरसेवक इकडचे तिकडे होतील, मात्र सत्ता कोण राखणार हा प्रश्न मोठा होता. त्यामुळे ठाकरे बंधू आपली मुंबई महापालिका आपल्यामध्ये ठेवण्यात पुन्हा एकदा यशस्वी होतील, हीच मुंबईतील सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या आपल्या म्हणण्यानुसार कुणाला किती मिळतील जागा? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.